देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पालघरमध्ये दुपारी दीडच्या सुमारामध्ये होणार आहेत तर दुसरीकडे जर बघितलात आपण तर या ठिकाणी या ठिकाणचे गावकरी जे आहेत ते पूर्णपणे आक्रमक आहेत स्वतः सी पी एमचे डहाणूचे आमदार जे आहेत विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली सुनील सारा आमदार त्यांच्या नेतृत्वाखाली जवळपास दोन आमदारांच्या नेतृत्वाखाली या गावामध्ये वाढवण बंदराच्या मुख्य रस्त्यावरती या ठिकाणी आंदोलन आणि निषेध व्यक्त करण्यात येणार आहे माझ्यासोबत स्वतः विनोद तुमचा जी तर म्हणजे वाढवण मंदिराला हा गेल्या अनेक वर्षापासून प्रचंड विरोध असताना सुद्धा संबंध स्थानिकांचा पीएमांचा प्रचंड विरोध असताना पण आज आपल्या देशाचे पंतप्रधान मान्य श्री नरेंद्रजी मोदी साहेब इथे पालघरमध्ये येऊन या वाढवण बंदिराचं उद्घाटन करत आहेत आज आम्हाला असं वाटतं की एवढा प्रचंड विरोध असताना पण हा जेवढा पोलीस फाटा येथे एवढा लावण्यात आलेला आहे की आम्हाला गावातून आमच्या रस्ते म्हणजे आमच्या स्वतःच्या गावातून बाहेर एकदम कठीण झालेलं आहे अशा पद्धत ही परिस्थिती निर्माण करून देऊ आहे हे काय योग्य नाही आम्हाला असं वाटतं की एक हा हुकुमशाहीकडे हे वाढ मंदिरचं जे उद्घाटन आहे हे हुकुमशाही पद्धतीने केलं जातं असं आम्हाला याच्यातून निदर्शनास येतं खरं म्हणजे ह्या भागातला समुद्रकिनाऱ्यावरचा जो मच्छीमार आहे हा साधारणतः दोन अडीच लाखाच्या जवळपास हा मच्छीमार जो, जो आहे हा ह्या वाढवून बंदरामुळे त्यांची मच्छीमारी पूर्णतः बंद होणार आहे त्याचप्रमाणे आता आम्ही जेव्हा बघतोय की हे सर्व मोठमोठे हायवे नंतर रेल्वे असे जे प्रोजेक्ट इथून या वाढवण बंदरामुळेच होत आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्यात त्याचा मोबदला ते सगळ्यांना मिळत नाही परंतु विरोध असताना पण ते जबरदस्ती संपादित केल्या गेल्या आणि आज हे उद्घाटन केलं जात आहे कारण म्हणजे या भागातील प्रचंड मोठ्या संख्येने हा विरोध या ठिकाणी होणार आहे वरवर बस स्टॉप इथे ह्या परिसरातील सर्व लोक एकत्र येणार आहेत आणि हा विरोध आम्ही यावेळेस दर्शवणार आहोत हे बघा तसं अजून आम्ही काय निश्चित असं आकडा देऊ शकत नाही की किती कि कि लोक जमतील परंतु लोकांच्या तीव्र भावना आहेत की बाबा हे वाढवून बंदर रद्द झालं पाहिजे आणि त्या अनुषंगाने मोठ्या संख्येने लोक इथे उपस्थित होतीलच आणि साधारणतः एक बारा एकच्या दरम्यान हे इथे निदर्शनं आम्ही करूया आत्ता त्याचं स्वरूप सम आता आता लगेच त्याचं स्वरूप सांगता तशा पद्धतीने अजून माननीय सुनील भुसारा साहेब इथे अजून येत आहेत संपूर्ण महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली आणि पालघर जिल्ह्यातल्या संपूर्ण ज्या आदिवासी संघटना आहेत त्या सर्व मच्छीमार संघटना आहेत सर्व एकत्र येऊन हे निदर्शन आम्ही करणार होतो कार्यक्रमाला जात आहेत तर बघा पालघर म्हणजे डहाणू आणि ह्या परिसरातले पालघर जिल्ह्यातील त्या ज्या काही ग्रामपंचायत लेवलमध्ये बसेस पाठवल्या होत्या त्या काही भागातून काही लोक गेले असतात मग बऱ्याचशा ग्रामपंचायतमधून ह्या बसेस खाली गेलेल्या आहेत त्या आम्हाला दिसतात व्हिडिओ येत आहेत बऱ्याचशा ग्रामपंचायती लोक खाली गेले आहेत आता काही येताना गुजरातवरून वरून दिसला दिसल्या आम्हाला छोट्या छोट्या गाड्या जे माझी काही गाड्या किंवा इको अशा गाड्या बऱ्याचशा गुजरातमधून येताना दिसल्या तर मला वाटतं गुजरातमधून पण त्यांनी लोक आणण्याचे दबाव नाही जसं काय नाहीये आता लोकशाहीमध्ये आम्हाला हे वाढवून बंदर नको आहे आमचा विरोध आहे तो विरोध आम्ही दर्शवणार त्याच्यामध्ये कोणाचं प्रेशर वगैरे असं आण आपण बघितलेलं आहे की सध्या वाढवण बंदराच्या तिकडे पंतप्रधान भूमिपूजन सोहळा करतील आणि दुसरीकडे या ठिकाणी दोन आमदारांच्या नेतृत्वाखाली तिथं आज निदर्शन सुद्धा करण्यात येणार आहे व्हिडिओ जर्नलिस्ट सर्व विजय गायक पाटील विनायक मराठी राहुल पाटील राहुल पाटील वाढवन बंदर रद्द झालंच पाहिजे वार्डवन बंदर रद्द पाहिजे पालघर जिल्ह्यातील मच्छीमार शेतकऱ्यांना बंदर रद्द झालंच पाहिजे बंदर रद्द कराडवन बंदर रद्द करा हुकुमशाही बंद करा हुकुमशाही बंद करा पुलिस की तानाशाही नाही चलेगी पुलिस की दादागिरी नाही नाही चालेल वडवण बंदर रद्द झालंच पाहिजे रद्द करा रद्द रद्द करा मच्छीमारांना उद्धवस्त करणार वडवण बंदर रद्द करा रद्द अदा नी चल जाव अदा नी चला जाव जाण बंदर रद्द झालंच पाहिजे वडवण बंदर रद्द Talat Bayde. Talat payday, Talat payday.